द्वारे कोर्टासमोर हजर करण्यात आलेलं होतं आणि पोलीस यंत्रणेकडनं त्याचा MCR मागण्यात आलेला आहे, जो कोर्टाने मंजूर केलेला आहे.
आणखी काही त्यात अपडेट होते?
अपडेट काही विशेष काही नाही. पुढे पुन्हा जर गरज पडली तर पोलीस कोठडी घेण्याचा अधिकार अबाधित ठेवून MCRचा रिपोर्ट देण्यात आलेला होता, जो न्यायालयाने मंजूर केलेला होता.
मोका अंतर्गत प्रोव्हिजन आहे पुन्हा किती दिवसापर्यंत साधारण?
आहे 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 मोका आहे. मोका अंतर्गत 30 दिवसापर्यंत पोलीस कस्टडी घेता येते.
बरं. साधारणपणे ही जी न्यायालयीन कोठडी आहे ती किती दिवसापर्यंत मिळू?
14 दिवसापर्यंत.
ओके. आणि काही आरोग्याच्या कारणास्तव काही मागण्या करण्यात आल्या होत्या न्यायालयात?
नाही, त्या आरोपीच्या वकिलांनी केल्या ते त्याबद्दल मला माहीत नाही. म्हणजे त्याबद्दल माझं काही म्हणणं न्यायालयाने मागवलेलं नव्हतं.
बरं. जामिनासंदर्भात काय पुढे घडू शकतं?
नाही, जामिना संदर्भात त्यांचा अजून बीडच्या न्यायालयात अर्ज आलेला नाही.
ओके. त्यांच्यावर जो खंडणीचा गुन्हा दाखल होता त्या संदर्भात?
तो केस कोर्टात आहे, त्याच्याबद्दल मला काही अपडेट नाही.
Okay sir.